हजरत टिपू सुलतानचा फोटो जो हस्तलिखित संविधान आहे त्याच्या पेज नंबर 144ला राणी लक्ष्मीबाई आणि हजरत टिपू सुलतानचा फोटो आहे. आणि पोलिसांना तर UPC MPC मध्ये हजरत टिपू सुलतानचे धडे शिकवलेले आहेत, तर अशी FIR होऊ शकत नाही.
पुणे शिवाजीनगर येथील न्यायालयामध्ये Yerwada येथील दाखल गुन्ह्यामध्ये आरोपीला हजर करण्यात आलं होतं. त्याच्यावरती आरोप असा लावला होता की BNS 299 म्हणजेच धार्मिक भावना दुखावल्याबद्दल त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये आरोपीने tipu sultan यांची प्रतिमा सार्वजनिक ठिकाणी झळकवली, त्याच्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात होता आणि त्याच्यामध्ये फिर्यादी Yerwada पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारीच होते. तर याच्यामध्ये tipu sultan यांची जयंती साजरी करण्यात, त्यांचा फोटो झळकावण्यात कुठेही असा नियम किंवा बंदी नाही आहे. त्याच्याबद्दल आम्ही मेहरबान कोर्टामध्ये माहिती अधिकारातील मिळालेल्या माहितीचा आधार घेतला आणि माझ्या शेजारी असलेले फैय्याज शेख यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक रिट पिटिशन टाकलं होतं. त्याच्यानुसार मुंबई उच्च न्यायालयाने हे जे काही प्रत्येक समाजामधील कोणी महापुरुष असतील तर यांनी पर्टिक्युलरली tipu sultan यांची मिरवणुकी संदर्भात रिट पिटिशन दाखल केली होती, ती उच्च न्यायालय मंजूर केलेली आणि तशी मिरवणूक काढण्यासाठी परमिशन दिलेली होती. परंतु आणि त्याचाच आधार घेऊन आम्ही आज न्यायालयामध्ये आर्ग्युमेंट्स केले, तर न्यायालयाने ते मंजूर केले आणि आरोपीला आज जामिनावरती मुक्त केलेलं आहे. तर याचा अर्थ एवढाच आहे की म्हणजे जी मिरवणूक निघाली होती ती मोहम्मद पैगंबराची होती, म्हणजे मुस्लिम समाजाची होती, त्याच्यामध्ये मुस्लिम लोकच सहभागी होते, इतर समाजाचा त्याच्यामध्ये काही संबंध नाही आहे. मग हे भावना कोणाच्या दुखावला हा काही कोणाला अजून विषय कळालेला नाही. त्याच्यामुळे ही खोटी फिर्याद दिलेली आहे, आरोपीला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलेलं आहे आणि अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी जर का असा गुन्हा दाखल झाला त्यासाठी आम्ही खंबीरपणे यापुढेही लढत राहू.
माझं नाव फैय्याज जिल्हा शेख, पुणे जिल्हा अध्यक्ष, AIMIM पक्षाचा पुणे जिल्हा अध्यक्ष. काल मला एक फोन आला की येरवड्यामधील मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त काही मुस्लिम युवकांनी स्वातंत्र्य सैनिक हजरत tipu sultan यांचा फ्लेक्स घेऊन मिरवणुकीमध्ये रॅलीमध्ये सामील झाले. त्याच्या कारणाहून Yerwada पोलिसांनी त्यांच्यावर FIR केली. तर मी रात्री मला फोन आल्यानंतर मी मुलांना विचारलं, अरे दुसरा मॅटर असेल, टिपू सुलतानचा बॅनर घेतल्यामुळे FIR होत नाही आणि होऊ शकत नाही, कारण की हजरत टिपू सुलतानचा फोटो जो हस्तलिखित संविधान आहे त्याच्या पेज नंबर 144ला राणी लक्ष्मीबाई आणि हजरत टिपू सुलतानचा फोटो आहे. आणि पोलिसांना तर UPC MPC मध्ये हजरत टिपू सुलतानचे धडे शिकवलेले आहेत, तर अशी FIR होऊ शकत नाही. पण हे वारंवार मला फोन करत होते. मी आज सकाळी बारामतीहून पुण्याला आलो आणि कळलं, अतिशय अतिशय दुःखद घटना आहे की टिपू सुलतानचा फ्लेक्स हातात घेतला म्हणून पोलिसांनी FIR दाखल केलेली. तर माझं म्हणणं पोलीस प्रशासनाला आहे की तुम्ही कुणाच्या दबावाखाली ह्या निष्पाप मुलांना गुन्हेगार बनवताय. टिपू सुलतानचा जर फोटो हातात घेऊन मिरवणुकीमध्ये सहभागी होणे गुन्हा असेल तर तो गुन्हा मी पुन्हा पुन्हा करेन, कारण ह्या देशाचं संविधान आम्हाला आमच्या महापुरुषांच्या जयंती काढण्यास मुभा देत असतं. आणि मी याचिका दाखल केली होती की tipu sultan जयंतीला परमिशन देत नाही. high court ात आहे, माननीय high court आने महाराष्ट्र सरकारच्या वकिलाला विचारलं होतं वेंगाडकरांना की सांगा tipu sultan जयंतीला बॅन आहे का, तर त्यांचं उत्तर होतं की tipu sultan जयंतीला बॅन नाही. टिपू सुलतानचे फोटो लावण्याला बॅन आहे का, तर त्यांनी सांगितलं होतं टिपू सुलतानचे फोटो लावण्यास बॅन नाही. तरी पोलीस प्रशासनाने हे जाणून बुजून एखाद्या अल्पसंख्यातल्या मुलाला, युवकाला गुन्हेगार बनवण्याच्या हेतून हे FIR दाखल केलेली दिसते. मी याची तक्रार अल्पसंख्याक आयोग, ह्युमन्स राईट्स कमिशन आणि वेळ पडला तर मी कोर्टात सुद्धा जाणार आहे की हजरत टिपू सुलतानचा फोटो लावण्याने एखाद्याला क्रिमिनल बनवणे हे अतिशय चुकीचं आहे. आणि तेथील सिनियर इन्स्पेक्टर यांनी ह्याचे सगळं तपशील व्यवस्थित पाहूनच गुन्हा दाखल करायचा होता. अंधाधुंदा अल्पसंख्याक समाजावर गुन्हे दाखल करताय, तर ह्याचा तुम्हाला जाब विचारणारा कुणीतरी अल्पसंख्याक समाजातील व्यक्ती आहे आणि तो फैय्याज शेख विचारणार. आणि तुमच्या या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि माननीय पुणे शहराचे CP साहेब, आपण खूप विद्वान आहात, आपल्या पोलीस प्रशासनाला आपण सांगावे की असे टिपू सुलतानचे बॅनर किंवा पोस्टर घेणाऱ्यावरती गुन्हे दाखल होत नाही. हा, जर यांनी काही वेगळं केलं, काही ते गुन्ह्यात बसत असेल तर आम्ही कधीही पाठीशी घालणार नाही. पण टिपू सुलतानचा बॅनर हातात घेतल्याने गुन्हा होत असेल तर अतिशय चुकीची बाब आहे आणि तुमची मानसिकता बदलावी लागेल. यासाठी आम्ही रीतसर CP सरांकडे त्या PIची तक्रार देणार आहे की PIनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून कुणाच्या तरी प्रेशरखाली एका निष्पाप मुलाला गुन्हेगार बनवण्याचं कृत्य केलेलं आहे. तेव्हा अशी प्रोव्हिजन आहे त्यांच्याकडे, आपण याची सखोल चौकशी करावी आणि गुन्हा मागे घ्यावा. कारण की मी त्या मुलाचा ते बॅनर आणि फोटो पाहिलाय, काही आक्षेप येत नाही. हजरत टिपू सुलतानचा फोटो आहे, तो बी 3 बाय 3चा असेल आणि तो हातात आहे आणि त्याच्यावर जर गुन्हा होत असेल ते अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि माझी CP साहेबांना विनंती आहे, CP साहेब आपण तो गुन्हा तत्काल मागे घ्यावा.
Yerwada मध्ये मध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जी जुलूस त्या ठिकाणी काढण्यात आला, त्या जुलूसमध्ये जी प्रतिमा या ठिकाणी दाखवण्यात आली, त्या प्रतिमा दाखवणं हा काय कायद्याने गुन्हा नाही आहे आणि त्याला सरकारने परवानगी दिलेली आहे, high court आने सुद्धा परवानगी दिलेली आहे. असे असताना कोणत्याही समाजाच्या धार्मिक भावना या ठिकाणी दुखावण्याचा कोणताही हेतू नसताना पोलिसांनी केलेला जो गुन्हा आहे, यांच्यावर दाखल केलेला आरोपीवरती, तो अतिशय आकस पद्धतीने केलेला असल्यामुळे त्या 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 संदर्भामध्ये उच्च न्यायालयाने सुद्धा परवानगी दिलेली आहे. त्यामुळं ते कोणत्याही समाजाची त्यामधून भावना दुखवलेली नाहीये हे यातून स्पष्ट होत आहे.